छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेऊन राजीव राहुल गांधींचे हात बळकट करण्याचं एक मोठं काम केलेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही हे समजू नका ही कुपेपर्यंत किंवा करवीर नगरीपर्यंत ही उमेदवारीचा परिणाम आहे. हा उमेदवारीचा परिणाम संपूर्ण देशभर आहे आणि हा संदेश त्यांच्या उमेदवारीतून जातो की ज्यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ या भारतामध्ये रोवली, ज्यांनी मागे राहिलेल्या घटकाला पुढे आणण्यासाठी काही विशेष प्रयत्न केले पाहिजेत हे मान्य केलं, त्या छत्रपती शाहू महाराजांच्या घरातला वंशज आज आपल्या सर्वांच्या समोर पुन्हा एकदा आलाय. छत्रपती शाहू महाराज तुमच्या दारात आलेत. ते या राज्यात आणि या देशामध्ये समतेचं राज्य टिकलं पाहिजे. तुम्हा आम्हा सर्वांच्या मनात जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. या देशासमोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी ते स्वतःहून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मला वाटतं की आज आपल्या सर्वांच्या समोर उमेदवार या नात्यानं श्रीमंत शाहू महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे, मला खात्री आहे की शंभर टक्के दोन तीन लाखाच्या फरकानं त्यांना विजयी करून द्याल, यात माझ्या मनात शंका नाही.